नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळ बारीक आहे एकदम. आणि हे चहाचे पात. दहा मिनिटं. तर इथे फणसाची भाजी बनवते मी. तर ते शिजायला ठेवले फणसाचे, दुपारच्याला बनवणार पण आता तयारी करून ठेवते. इथे वाटाणे उमलत टाकलेले, माझ्या मुलाला खूप आवडतात वाटाण्याची भाजी. आणि आता मी चहा पिते जरा, चहा बनवलेले, चहा पिते. दुकानात ज्या चपात्या बनवतो ना त्याच्यामध्ये सोयाबीन म्हणजे मऊ होण्यासाठी आणि गहू, समजा तीस किलो गहू तर किती किती टाकता हो सोयाबीन? तीस किलो गहूला एक किलो सोयाबीन टाकतात, म्हणजे एक किलो मधले एवढे काढून ठेवलेत ना हो? हा हो, तीस किलो मधले एवढे काढून ठेवलेत ना?
काय?
तीस किलो मध्ये एक किलो घेतलं ते एवढे काढून ठेवले ना?
हा.
हा, तर हे एवढे काढून ठेवलेले आहेत. आणि लाटण्यासाठी मी काल तुम्हाला दाखवलं रेशनचे गहू असतात ना ते ते. आणि आमचं जवळजवळ शं हा शंभर शंभर किलो तरी असतात.
तीस किलोची लाट आहे ना.
चार पाच दिवसाला असे शंभर शंभर किलोचे असे आणतो आम्ही असं आहे.
हा
साई मला शिकवशील काय रे व्हिडिओ एडिट करायला कसं ते?
म्हणजे
आमच्या साईचं आणि दादाचं पण. दादा काय, दादाचा आता फोनच काढून घेणार आहे मी. दादा अभ्यास करायला मागत नाही आता. कुणाचं आहे रे? मॅगी कशी आहे?
हम्म बंद कर दादा.
मॅगी कशी आहे? मॅगी कशी आहे?
एक नंबर मस्त फंटास्टिक. आज आम्ही फर्स्ट व्हिडिओ बनवली आमची होली रिव्हेंज.
दाखव व्हिडिओ, दाखव तुझा.
काय नाही आत्ता नाही, नंतर पॉप्युलर झाल्यावर
पॉप्युलर तर तुझे वन मिलियन आहेत ना एका व्हिडिओला?
व्हिडिओ मध्ये बोलतोय, शॉर्ट व्हिडिओ नाही.
शॉर्ट व्हिडिओला वन मिलियन क्रॉस झालेत. आणि नंतर तीन चार महिने गॅपच केला नव्हता. आज त्याला कुठून देव उगवला म्हणजे काय माहिती है ना.
हम्म माझा मित्र बेस्ट फ्रेंड आणि मी व्हिडिओ बनवला.
हम्म.
उद्या आम्ही आता सीआयडीची बनवणार. आज आम्ही होलीची रिव्हेंजची व्हिडिओ बनवली आहे.
हम्म. साई आमचा आता छान म्हणजे शाना बाळ झालाय, नाहीतर मध्ये खूपच हे झाला होता मस्तीखोर आणि सायकल घेऊन कुठे कुठे फिरायला सुरुवात केला नव्हती त्याने, लांब लांब असे आहे ना.
हम्म
मग काय केलं सांग, एक दिवशी काय केलं सांग तुला,
खल्लास गेम.
कसं सांग. मस्तपैकी क्लासवरून आला दादा, काही त्या दिवशी गेला नव्हता आमचा. स्टोरी सांगते तुम्हाला मी. दादा आमचा गेला नव्हता. दादा मांडी घाल नीट नाही ताड बस.
स्टोरी टाइम व्हिडिओ बनव ना.
आणि त्याला बोलून घेतलं. त्यानं काय केलं, डान्स क्लाससाठी डान्स प्रॅक्टिससाठी एक तास सुट्टी घेतला. पण आम्ही कसं रोज फोन लावतो आहे ना साई, पण त्याला असं वाटलं की पप्पाने फोन नाही लावला. आणि आला सहा वाजता टायमिंगवर आणि एक तास डान्स प्रॅक्टिसला गेला. आणि आला आणि मी घेतल्या होत्या शेवग्याच्या शेंगा, त्याला मस्तपैकी गोड बोलून आतमध्ये घेतला. आणि काय साई कसा कसं कसं दाखव देत त्यांना झूम.
चांगला फोडला. माझे पप्पा माझी शेवग्याची शेंग तुटले असे बोलत होते, पण नंतर मला पप्पांनीच वाचवले.
<laughs>
मम्मी तर अजून पलेता घेऊन येत होती
हम्म. हा, असा शेवग्याची शेंग घेऊन मस्त साईला तिथपासून साई चांगला सुधारलाय. म्हणजे आता जास्त बाहेर जातच नाही खेळायला वगैरे, तो टेरेसवरच जातो. आणि आता मित्रांचं हे बाबा एवढं नको हे घेऊ असं.
मित्रांसोबत.
हे कुठले टॉप रेमेन आहेत. दादा दादा बघा आमचा कसा, दादाला दादा आमचा तोंड दाखवायला लाजतो.
हम्म हम्म उद्याची पेपर आहे.
हा दादा. हम्म.
त्यासाठी मॅगी खाऊन
दुवा म्हणजे हे प्रार्थना करा मस्तपैकी माझा भाऊ पास होऊ द्या.
पास होशील ना रे? का तुला कॉन्फिडन्स नाही? तुला
हम्म
तुला वाटत नाही का?
वाट
तुझी तर मजाच आहे ना, तू टॉपच आहेस ना. व्हेरी गुड व्हेरी गुड. हा दादा, तू दादा एकदम माझा सेन्सिटिव्ह आहे, एकदम शांत है ना.
हम्म
हा दादा, ए खाताना आवाज नाही दादा.
हो,
बाकी काय?
माझे फाय के सबस्क्रायबर आहे, त्याचे थ्री के सबस्क्रायबर आहे.
हम्म
हम्म आणि मम्मीचे फोर्टी के, वन फोर के.
हम्म
आता माझा पण जरा ग्रो झाला ना, पैसे कमवायला लागणार, मग मस्त मजा येईल लाईफ.
हम्म हम्म
तर मी एक रूम बनव, तसंच आमचे तीन रूम आहे, एक एक दोन तीन. हा मग आम
पप्पांचा फोन आला दे.
माझ्या पप्पांचा नंबर नाही दाखवीन मी. मारी जान पप्पा.
मॅगी खातायत. उद्या लागणार आहे ना? या उद्या हे लागणार आहे काय ते मॅप लागणार आहे त्याला, है ना? हम्म काय पॉलिटिक्स?
Politics,
पॉलिटिक्स मध्ये जातास? हम्म okay.
Indian Political map आणि क्रेयॉन्स कलर.
हा अच्छा ओके.
बोर्ड आणायला.
आणि क्रेयॉन्स कलर पाहिजेत आहेत ना आपल्याकडं?
नाही, ते नाही, जास्तच लागतील. इंडियन पॉलिटिकल मॅप मागवायला.
काय इंडि काय बोलतोय?
Indian political मॅप.
Indian politicals काहीतरी बोलतोय. तुम्हाला मेसेज आलाय बघा. मच्छर फिरते बघा इथे माझ्या तोंडावर. नाही, तुमची पोरं हे आहेत ना, इंटरनॅशनल आहेत ना एकदम. हम्म. फणसाची भाजी मी दुपारी केली होती. याच्यामध्ये कांदे, चार पाच कांदे घेतलेले, आपला कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर, हळद पावडर, सॉरी तेच कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ, हे अशी बनवलेली एकदम मस्तपैकी फ्राय करून भरपूर झाली होती, थोडीशी उरली, माझ्या मोठ्या मुलाला पण आवडते. त्याच्यानंतर इथे मी उसळ बनवलेली, त्यातली पण थोडी उरली, आता ते गरम करते असं आहे. सध्या आम्ही आता हे तांदूळ खातोय, खूप दिवस झाले. सकाळचा पण बनवते आणि संध्याकाळचा पण बनवते, कारण साईला माझ्या लागतो भात आणि मला पण लागतो भात. त्याच्यासाठी आता हा एक वाटी लावणार आणि सगळ्या भाकऱ्या घालणार मग आता. आणि भाजी बघूया आता काय बनवायची ते. पिशवी काढ तोंडातून.
आणि अभ्यासाला बस, उठ चल.
माझा अभ्यास झालाय इंग्लिशचा.
काय अभ्यास झाला? दादा बसला आमचा कोपऱ्यात अभ्यासाला. <laughs> काय आहे दाखव. हे येणार आहे,
काय एकच लेसन शिकवलं तर काय करणार?
हे कर. मी आता हे तुझं पाठ घेणार सगळं आता.
ते झालेलं आहे पिछले एक्झाम सगळं.
मग परत एकदा कर. आता मी घेते तुझं पाठ थोड्या वेळाने, भाजी झाली की करतो सर. चल. हा अजून एक फोटो आहे आणि हा एक अजून एक कुलदेवी यायचा. हे आमची कुलदेवी आई आहे.